नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे साखर आंबा. बघू शकता तुम्ही, खूप छान रसरशीत आणि त्याला शायनिंग टेक्चरही आलेले आहे. आपल्या साखर आंब्याला खूप चांगला शाईनही करत आहे तो आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि रसरशीत झालेला आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही आपला साखर आंबा झालेला नाही आहे. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी करण्यासाठी लागणारे साहित्य, हे मी 7-8 आंबे घेतले. ही कैरी आंबट कैरी आहे, तुम्ही याऐवजी तोतापुरी कैरीसुद्धा घेऊ शकता. हे बघा, आता अशा प्रकारचे देठे काढून घ्यायचे आहे आणि साले काढून घ्यायचे आहे. आंबा सर्वात अगोदर स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, त्यानंतर देठ काढून घेतला आणि आता आपण साल काढून घेणार आहोत. सर्व आंब्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व आंब्याचे आता आपण साल काढून घेतलेले आहेत. आता आंबा छान आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे. हे बघा, ही अशा प्रकारे खिसणी आहे. आता ह्या खिसणीने आपल्याला सर्व आंबे छान खिसून घ्यायचे आहे. हा साखर आंबा खाण्यासाठी खूप छान लागतो. तोंडी लावण्यासाठी मुलांना तुम्ही जामसारखा पोळीला लावून खायला देऊ शकता, डब्यामध्ये देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये आंबट खावंसं वाटतं तर तुम्ही अशा प्रकारे हा साखर आंबा तयार करून ठेवू शकता. वर्षभर हा साखर आंबा टिकतो. आता बघा, सर्व आंबे आपले छान खिसून झालेले आहेत. आता जेवढा आपल्याला हा खीस आहे आंब्याचा तेवढीच आपल्याला साखर लागणार आहे, कारण की हा आंबा जो आहे हा गावरान आंबा आहे, आंबट आंबा आहे. त्यामुळे साखरसुद्धा आपण जेवढा हा खीस आहे तेवढीच आपण मोजून साखर घेतलेली आहे. छोटं पातेलं भरून खीस होता तेवढ्याच पातेलभर आपण साखर घेतलेली आहे. आता विलायची थोडीशी साखर छान बारीक करून घेतली, लवंग आणि दालचिनी, त्याच्यामुळे साखर आंब्याला खूप छान फ्लेवर येतो. आता मी एक कढई घेतली. आता ह्या कढईमध्ये जो खीस होता आंब्याचा तो खीस टाकूया आणि तो 2-3 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे तो हा कमी होईल. हे बघा, आता 2-3 मिनटं छान गॅसवरती आपल्याला खीस आंब्याचा छान परतून घ्यायचा आहे. आता 2-3 मिनटे चाललेले आहे आणि बघा, खीसही आपल्याला कलर थोडाफार चेंज झालेला आहे, थोडा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये साखर टाकूया.
साखर टाकून आपल्याला एक तारी पाक होईपर्यंत हा जो साखर आंबा आहे हा शिजू द्यायचा आहे, जेणेकरून हा वर्षभर टिकतो, खराब होत नाही. त्याच्यामुळे साखर डिझॉल्व झाल्यानंतरही एक तारी पाक होईपर्यंत हा साखर आंबा आपल्याला छान मीडियम फ्लेमवरती गॅसवरती होऊ द्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला हे छान सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा आपल्याला 10 ते 15 मिनटं छान, आता हे 15 ते 20 मिनटं याला शिजण्यासाठी लागतात. आता साखर डिझॉल्व व्हायसाठीच वेळ लागतो. आता हे असं छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता साखरेचं पाणी होत आहे. हे बघा, साखरेचं पाणी छान झालेलं आहे, पण तरीही आपला साखर आंबा छान झालेला नाही आहे. एक तारी होईपर्यंत आपल्याला म्हणजे हे पूर्ण जे पाणी आहे हे आटेपर्यंत आपल्याला छान साखर आंबा छान शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड, दालचिनी आणि लवंग टाकणार आहोत, ज्याच्यामुळे साखर आंब्याला खूप छान फ्लेवर येतो आणि हा वर्षभरही छान टिकतो. जर तुम्ही चांगला साखर आंबा शिजू दिला तर हा वर्षभर छान टिकतो, खराब होत नाही. तुम्ही याला फ्रीजमध्ये पण याला ठेवण्याची गरज नाही आहे, तुम्ही याला बाहेरही ठेवू शकता, हा वर्षभर टिकतो. आता हे बघा, छान साखर आंबा तुम्हाला पाणी दिसत आहे, पण थंड झाल्यानंतर हे सर्व पाणी आटून जातं. आणि बघा, एक तार हा होत आहे पाकाचा, याचा अर्थ हा आपला साखर आंबा छान झालेला आहे. हे बघा, रसरशीत छान आपला साखर आंबा आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता थंड झाल्यानंतर याच्यातलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि जो आपला साखर आंबा आहे तो बघा तुम्ही रसरशीत दिसत आहे, जास्त घट्टही झालेला नाही आहे. तुम्ही जर जास्त वेळ साखर आंबा शिजू दिला तर हा कडक होतो, तो खायला पण चांगला लागत नाही. त्याच्यामुळे फक्त एक तार होईपर्यंतच आपल्याला साखर आंबा छान शिजू द्यायचा आहे. आता हे बघा, छान आता आपला रसरशीत साखर आंबा झालेला आहे. आता 7-8 आंब्याचा एवढ्या प्रमाणात आपला साखर आंबा झालेला.